नमस्कार, ईगल I media या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत, welcome. देशात स्वातंत्र्याचा सूर्य उगवत असतानाच अनेक नवी क्षितिजे उजळून निघत होती. पारतंत्र्यात मर्यादा असल्याने स्वातंत्र्य मिळताच अस्सल देशी प्रथा, परंपरा, कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात नवीन उत्साह संचारला होता आणि नव्या जोमाने, नव्या उत्साहाने त्या पुढे चालवल्या जात होत्या. क्रिकेट, टेनिससारखे भाऊखाऊ खेळ आज लोकप्रिय असले तरी भारतात देशी खेळांना मोठी परंपरा आहे आणि हे खेळ लोकप्रियसुद्धा आहेत आणि होते. आट्यापाट्या हा एक क्रीडा प्रकार महाराष्ट्रात विशेष लोकप्रिय होता, आजही आहे. पश्चिम महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये हा मैदानी व मर्दानी खेळ आजही खेळला जातो, मात्र त्याला खूप मर्यादा आलेल्या आहेत. पंढरपूर तालुक्यातील गादेगाव असंच एक क्रीडाप्रेमी गाव. या गावाने आट्यापाट्या प्रकार नुसताच जपला नाही तर त्याचा प्रसार करण्याचा, त्याला लोकाश्रय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात गादेगावचे योगदान मोठे आहे. देशभक्त बाबुराव बागल यांच्या नेतृत्वाखाली गावातील त्यावेळच्या युवकांनी स्वातंत्र्य लढ्यात मोठे योगदान दिले. त्यांच्या या योगदानाची महती महात्मा गांधींच्या कानीसुद्धा पडली होती आणि खुद्द महात्मा गांधी गावात येऊन गेलेले आहेत. माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांनी गादेगावच्या राजकीय, सांस्कृतिक व सामाजिक कार्याचे कौतुक केलेले आहे व गावांना भेटीसुद्धा दिलेल्या आहेत. अशा या संपन्न समृद्ध वारसा असलेल्या गादेगावात स्वातंत्र्य दिनादिवशी आट्यापाट्या स्पर्धेला सुरुवात झाली. आट्यापाट्याच्या सामन्याला सुरुवात तसं स्वातंत्र्यपूर्व काळात कैलासवासी बाबुरावजी बागल यांनी सुरुवात केली. लोक जमवून महात्मा गांधींचे विचार त्यांच्यासमोर मांडून स्वातंत्र्य संग्रामात सहभागी करून घेण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा. श्रावण महिन्यात दर सोमवारी गावात सामने होत, त्यात आकर्षक बक्षिसे देण्यात येत. लोकांना खेळाची आवड निर्माण झाली. त्या काळातील जुनी जाणती लोक खेळू लागली. त्यांनी तरुणांनाही सहभागी करून घेतलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि मग पंधरा ऑगस्ट ही तारीख आट्यापाट्या सामन्यासाठी निश्चित झाली आणि ती परंपरा आजतागायत चालू आहे. परंतु यंदा मात्र कोरोनाच्या या जागतिक महामारीमुळे ही परंपरा पहिल्यांदाच खंडित होत आहे.
सदाशिव जगताप, उद्धव पवार, तुकाराम कांबळे, भानुदास सावंत, पांडुरंग बागल, पैगंबर मुलानी, बुवा मोरे यांनी गादेगावच्या संघ उभारणीत मोठे योगदान दिले. एवढेच नाही तर या स्पर्धेचा लौकिक राज्यभर पोहोचवला. त्यामुळे ही स्पर्धा जिंकायची म्हणून अगोदर महिनाभर अनेक गावात आट्यापाट्यांचे सराव चालायचे. म्हैसगाव, भुताष्टे, वडनेरे, भोसरे, वाडी कुरोली, वाकी, लवंग, घरणिकी, बावी, तावशी, मरापूर, येद्राव, अनवली, कौठाळी यासह सातारा, पुणे जिल्ह्यातील संघ सहभागी होत असायचे. गावात दोन तीन दिवस हे सामने चालायचे आणि ते बघण्यासाठी राज्यभरातून क्रीडाप्रेमी यायचे. गादेगावचे मैदान आट्यापाट्याचे ऑलिम्पिक म्हणून ओळखले जाऊ लागले आणि कोणतेही वादविवाद न होता, कोणत्याही राजाश्रयाशिवाय ही स्पर्धा गेली त्र्याहत्तर वर्ष अखंड चालू राहिली आहे. या दरम्यान अनेक वेळा राजकीय व नैसर्गिक संकटे आली, तरीही स्पर्धा सुरूच राहिली. यंदा मात्र कोरोनामुळे हे मैदान भरणार नाही. स्वातंत्र्यप्राप्तीसोबत सुरू असलेली ही अस्सल मराठमोळी क्रीडा स्पर्धा यंदा मात्र खंडित झालेली आहे. ही स्पर्धा खंडित होणं हे ग्रामस्थांसाठी दुःखद आहे. मात्र तरीही पुढच्या वर्षीपासून नव्या जोमाने स्पर्धा भरवूयात असा निर्धार करून यंदा आट्यापाट्याचे हे ऑलिम्पिक मैदान खंडित झाले. त्याविषयी गावातील काही क्रीडाप्रेमी काय म्हणतात ते आपण जाणून घेऊयात.
मी दत्तात्रय भीमराव पाटील या गादेगावचा आट्यापाट्याचा माजी खेळाडू आणि माझ्या पूर्वी या ठिकाणी बरेचसे नामवंत खेळाडू झाले. त्यांनी त्यांनी परंपरा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला चालू केलेली आहे. अगदी बाबा आप्पाने आणि त्यावेळेला जुने खेळाडू म्हणून बाबुराव मोराणे वगैरे, परत तुकाराम मोरे, तुकाराम कांबळे, सुभाष आप्पा, महादेव आप्पा अशा पद्धतीनं त्यांनी या परंपरा पुढे चालू. त्याच्यानंतर त्यांनी आमचे छगूदादा, पुन्हा गणूदादा, विलासभाऊ, विजय फाटे सर, फाटे सरांचं सांगायचं म्हणलं तर त्यांनी अगदी टीम तयार करण्यापासून त्यांचे योगदान असायचं आणि अशा पद्धतीनं ही परंपरा अगदी आमच्यापर्यंत येऊन ठेपली. आणि आमच्यानंतरसुद्धा अगदी रवी पाटील असतील, समाधान नागणे असतील, बालाजी बागल, विकास बागल ह्यांनी आता या परंपरा चालू ठेवलेत. परंतु यावर्षी संपूर्ण देशामध्ये या कोरोना व्हायरसनं थैमान घातलं असल्यामुळं आम्हाला गेली त्र्याहत्तर वर्षाची परंपरा खंडित होती काय याची भीती वाटते आणि शक्य शंभर टक्के खंडित होणारच.
आणि बरेचसे फोन पण येत आहेत, यावर्षी मग सामने आहेत का नाहीत का. पण आम्ही त्याबद्दल मंडळाच्या अध्यक्षाकडे संवाद साधला असता त्यांनी यावर्षी लॉकडाऊन असल्यामुळं सामना आपल्याला ठेवता येणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्या.
संजय भास्कर बागल, गादेगाव. मी लहानपणापासून बघतोय, म्हणजे ह्या गा गादेगावात <clears throat> आट्यापाट्याचे सामने पंधरा ऑगस्टला एक उत्सवाप्रमाणे स स आयोजित केले जातात. प्रत्येक घरातील व्यक्ती यामध्ये सामील होतो, इथं योगदान देतो. बघण्यासाठी रात्रंदिवस किंवा इथं जे काय का काम असते किंवा का पार पाडण्यासाठी का कार्यक्रम पार पाडण्यासाठी जे योगदान असते ते प्रत्येक आपापल्या परीनं दे देतो. अशा पद्धतीनं गावात एका प्रकारचं उत्सवाचं किंवा एक जत्रेचं म्हणलं तरी थोडक्यात वातावरण दोन तीन दिवस असतं, ते आट्यापाट्याचे सामने होतं. आणि त्याच्यामुळं हे गादेगावाची वैभवशाली परंपरा एक प्रकारचे निर्माण झालेली आहे. आट्यापाट्या म्हणलं का गादेगाव हे ऑलिम्पिकचं मैदान म्हणून ओळखलं जातं का.